ओम नमः शिवाय. मी आज तुम्हाला महत्त्वाचा असा विषय सांगणार आहे. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवसासाठी काही खास नियम आहेत. या नियमानुसार काम केल्याने माणसाला कधीही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. तुम्ही केव्हाही आणि कधीही केस किंवा दाढी कापत असणार आहे. केस व दाढी करण्यासाठी काही महत्त्वाचे नियम आहेत. तुम्हाला असे नियम कोणीही सांगितले असणार नाहीत. आज मी तुम्हाला केस कापण्यासाठी व दाढी करण्यासाठी कोणता दिवस शुभ आहे आणि कोणत्या पद्धतीने केस कापावे व दाढी करावे प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नियम पाळून दाढी व केस कापल्याने तुम्हाला बहात्तर तासामध्ये शुभ समाचार, अद्भुत असे चांगले परिणाम पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला नियम समजतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, रविवार, सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी अजिबात केस कापायचे नाहीत. ते फक्त बुधवारी आणि शुक्रवारी सकाळी सहा नंतर व संध्याकाळी सहाच्या आत केस कापावे. लक्षात ठेवा मित्रांनो, पौर्णिमा, अमावस्या, कोणतेही सण व धार्मिक कार्य या दिवशी केस व दाढी कापू नये. रविवारी केस कापल्याने तुमचे धनहानी होते, तुमच्या अडचणी वाढतात. सोमवार हा दिवस शंकराचा दिवस आहे आणि हा चंद्राचा दिवस आहे. या दिवशी केस कापल्याने आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. मंगळवारी केस कापल्याने रक्ताशी संबंधित आजार होतात. मित्रांनो, गुरुवारी केस कापू नये. श्री विष्णू आणि लक्ष्मीचा हा दिवस आहे. या दिवशी केस कापल्याने आपल्या प्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. शनिवारी केस कापल्याने शारीरिक व मानसिकदृष्ट्या व्याधी जडतात. मित्रांनो, आपल्याला अमावस्यानंतर येणारे बुधवार आणि शुक्रवार या दिवशी सकाळी सहा नंतर आणि संध्याकाळी सहाच्या अगोदर केस व दाढी कापायची आहे. कारण की मित्रांनो, चंद्र लहानापासून मोठा होत जातो, त्यामुळे अमावस्यानंतर केस कापावे. यामुळे तुम्हाला येणारी संकटे नाहीशी होतील, तुमचे अडलेले कामे व्हायला लागतील, प्रगतीचे वेगवेगळे मार्ग खुले होतील. तुम्हाला तुमचे केस कापण्या अगोदर तुमची दाढी करायची आहे. केव्हाही दाढी अगोदर करूनच केस कापा. यामुळे तुमचे हेअरफॉल कमी होईल, तुमचे केस चांगले होतील. मित्रांनो, बुधवारी केस कापल्याने व दाढी केल्याने तुमचे भाग्य चमकेल. नोकरी उद्योगधंद्यात तुम्हाला उन्नती होईल, धनसंपत्तीची आवक चांगली होईल. मित्रांनो, फक्त हे करूनच धनसंपत्ती येत नाही, त्याबरोबर तुमची कष्ट करण्याची तयारी पाहिजे, तरच तुम्हाला धनसंपत्ती कमवण्याचे मार्ग दिसतील. शुक्रवारी केस कापल्याने घरामध्ये शांतता राहते. हा दिवस देवीचा आहे, याला सौंदर्याचा दिवस देखील मानला जातो. या दिवशी केस कापल्याने तुम्हाला समाधान प्राप्त होते. मित्रांनो, बुधवारी किंवा शुक्रवारी दाढी करून नंतर केस कापून घरी आल्यानंतर घरामध्ये, किचनमध्ये किंवा देवघरात प्रवेश करू नये. शक्यतो सरळ बाथरूममध्ये जाऊन स्वच्छ आंघोळ करून देवघरात जाऊन देवाला दोन्ही हात जोडून म्हणायचे आहे की घरातील दरिद्रता व नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊ दे, देवी लक्ष्मीचे आगमन होऊ दे, असेच आमच्या घरी देवी लक्ष्मी आमच्या घरी स्थिर राहा असे मनातल्या मनात म्हणायचे आहे. त्यानंतर एक मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनम पुरय पुरय नमः ह्या छोट्याशा मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर भिजवलेले पोहे व गुळाचा देवीसमोर नैवेद्य दाखवावा. हे अनुष्ठान चांगल्या रीतीने करा. तुम्हाला बहात्तर तासानंतर शुभ समाचार मिळायला लागतील. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये येऊन सांगू शकता. ओम नमः शिवाय.